maharashtraतील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या News15 मराठी या चॅनलला YouTube वर सबस्क्राईब करा. तसेच इंस्टाग्राम आणि Twitter वर फॉलो करायला विसरू नका. News15 मराठी, आवाज जनसामान्यांचा.
अर्जुनी मोरगाव तालुक्यात अवकाळी पावसाचा कहर, धानपीक भुईसपाट, शेतकरी उद्ध्वस्त. काल दिनांक 5 ऑक्टोबर रोजी झालेल्या अवकाळी पावसामुळे अर्जुनी मोरगाव तालुक्यातील शेतकऱ्यांचं मोठं प्रमाणावर नुकसान झालं आहे. मुसळधार पावसामुळे शेतातील धानपीक पूर्णपणे भुईसपाट झालं असून शेतकऱ्यांचं सर्व स्वप्न उद्ध्वस्त झाले आहेत. निसर्गानं शेतकऱ्यांच्या तोंडाशी आलेला घास हिरावून घेतल्यामुळे शेतकऱ्यांवर संकटाचं सावट आलंय. अनेक ठिकाणी पिकांचं मोठं नुकसान झाल्याने शेतकरी हतबल झाले असून या पार्श्वभूमीवर अन्नदाता धान उत्पादक शेतकरी संघाच्या वतीनं अर्जुनी मोरगावचे तहसीलदार यांना निवेदन देण्यात आलं. या शासनानं तात्काळ पंचनामा करून शेतकऱ्यांना नुकसान भरपाई देण्यात यावी अशी मागणी करण्यात आली आहे.
काल दुपारनंतर जे पाऊस झाले अर्जुनी मोरगावला आणि ते वादळी पाऊस होता, त्या कारणाने आपल्या तालुक्यामध्ये धान अक्षरशः लोटला आणि त्याची खूप मोठी नुकसान झालेली आहे. त्या कारणाने आज आम्ही सर्व तालुक्यातील शेतकरी धान उत्पादक अन्नदाता धान उत्पादक शेतकरी संघटनेतर्फे आज आम्ही सर्व या तालुक्यातील शेतकऱ्यांद्वारे उपविभागीय अधिकारी SDO साहेब तसेच तालुका तहसीलदार साहेब यांना आम्ही निवेदन दिलं की आमच्या झालेल्या नुकसानीचे पंचनामे करावे. त्यांनी तसे आम्ही कृषी विभागाला सांगतो आणि आम्ही पंचनामे करवून घेतो असं सांगितलं. तसेच आम्ही त्यांना त्या निवेदनाद्वारे सांगितलं की आम्हाला 8 दिवसात आम्हाला हे माहिती लागेल की तुम्ही किती पंचनामे केले, खरंच शेतकऱ्यांची किती नुकसान झाली याची आकडेवारी वगैरे आम्हाला 8 दिवसात तुम्ही कळवावी. त्यानुसार तालुक्यातील धान उत्पादक शेतकरी पुढील कारवाईला लागेल.